जवळपास भारताला स्वातंत्र्य मिळाल्यापासून बंजारा समाजाला एसटीचं आरक्षण मिळालं नाही. त्याच्यामुळे जे काही युवा पिढी आहे, तरुण पिढी आहे, त्यांना जे काही शैक्षणिक सवलत, जे काही सामाजिक, राजकीय आणि आर्थिक सवलत मिळायला पाहिजे, ते मिळालेलं नाही. त्याचं मूळ कारण आहे, आम्ही 1871ला आम्हाला गुन्हेगार जमात कायदा घोषित केलं, म्हणजे त्यावेळेस सुद्धा आम्ही जमात होतो. त्यानंतर जे जे काही समजा सेन्सस इथं झालेला आहे, ब्रिटिशांनी सेन्सस केलेला आहे, जनगणना केलेली आहे, 1881 पासून 1931 पर्यंत पाच ते सहा वेळा जनगणना झालेली आहे आणि त्या प्रत्येक जनगणनेमध्ये आम्ही ट्राईब म्हणून आमचा उल्लेख आहे. आणि त्यानंतर 1956ला जे म्हणजे हैदराबाद जे काही स्टेट आहे, ते स्टेट महाराष्ट्रामध्ये विलीन करण्यात आलं आणि त्यावेळेस सुद्धा राज्य पुनर्रचना कायदा 1956चा, त्या कायद्यामध्ये सुद्धा तरतूद आहे की एखाद्या जर समजा समाजाला, एखाद्या जातीला जर समजा एखाद्या राज्यात जर विलीन करायचं असेल, तर त्यांना तिथं जो स्टेटस मिळत होतं, म्हणजे आंध्र प्रदेशात जो स्टेटस मिळत होतं एसटीचं, तो स्टेटस महाराष्ट्रात सुद्धा द्यायला पाहिजे असा कायदा असताना सुद्धा. आणि त्यानंतर 1980ला जे काही मंडल आयोग आहे, या मंडल आयोगाने शिफारस केलेला आहे 13.37 या क्रमांकावर. आणि त्यानंतर 2004 मध्ये बापट आयोग बसवलं, त्यांनी शिफारस केलेलं आहे. 2014 मध्ये इदाते आयोगाने शिफारस केलेली आहे आणि भाटी आयोगाने सुद्धा शिफारस केली. असं असताना आणि आम्ही जे काही लोकूर समितीनुसार, जे काही लोकूर 1965ला लोकूर समिती निर्माण केली होती, आयोग निर्माण केलं होतं आणि त्या आयोगाने सुद्धा शिफारस केलेली आहे की यांना त्या धर्तीवरचं यांना दर्जा देऊन एसटीचं आरक्षण देण्यात यावं, त्यांनी सुद्धा शिफारस केलेली आहे. आणि सुप्रीम कोर्टामध्ये जे काही आरक्षणाच्या बाबतीत जे काही वेगवेगळे केसेस पेंडिंग आहे, त्याच्यामध्ये सुद्धा उल्लेख आहे. आणि जे काही समजा काल परवा 2024च्या जवळपास एक जर्नल सिंग म्हणून केस आहे आणि त्या केसमध्ये सुद्धा 1956ला जे काही कायदा बनवला गेला राज्य पुनर्रचना कायदा म्हणून, त्याप्रमाणे स्टेटस देण्यात यावा, असं वेगवेगळे निर्णय असताना, असे वेगवेगळे आयोगाने शिफारस केलेली असताना आणि आमची 1976ला बिल पेंडिंग, एसटी आरक्षणाच्या बाबतीत बिल पेंडिंग असताना सुद्धा आम्हाला मिळालेलं नाही. त्याचं मूळ कारण आहे राजकीय इच्छाशक्ती कमी पडलेली आहे आणि ती इच्छाशक्ती पूर्ण करण्यासाठी उद्या गोर बंजारा समाज बांधवांनी जास्तीत जास्त या मोर्चामध्ये, उद्या जे नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जे काही मोर्चा जाणार आहे, त्या मोर्चामध्ये सहभागी व्हावं एवढीच विनंती आहे. आणि समाजाला विनंती करू इच्छितो, तुम्ही जोपर्यंत येत नाही मोठ्या संख्येने, तोपर्यंत आपल्या आरक्षणाची प्रक्रिया चालणार नाही.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK News Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.